भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी जिल्हा समितीच्या वतीनं बुधवारी विद्युत महावितरण कंपनी जुनी मिल इथं धरणं आंदोलन करण्यात आलं.
भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी जिल्हा समितीच्या वतीनं बुधवारी अधीक्षक अभियंता कार्यालय, महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनी, जुनी मिल कंपाऊंड इथं वाढीव वीज दर मागे घ्या, स्मार्ट प्रीपेड मीटर रद्द करा, विद्यमान विद्युत सेवा पूर्ववत करा या प्रमुख मागण्या घेऊन माजी आमदार नरसय्या आडम मास्तर आणि सी टूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांच्या नेतृत्वाखाली धरणं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात हजारो ग्राहक आपल्या वीज बिलासह लेखी तक्रारी अर्ज घेऊन सहभागी झाले होते. या शिष्टमंडळात नलिनी कलबुर्गी, नसीमा शेख, व्यंकटेश कोंगारी, सुनंदा बल्ला, रंगप्पा मरेड्डी, ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण, दाऊद शेख, लिंगव्वा सोलापुरे, शकुंतला पाणीभाते, दीपक निकंबे आदींचा सहभाग होता. या प्रसंगी आडम मास्तर यांनी आपले विचार मांडले. मागण्या मान्य न झाल्यास ग्राहक विद्युत महावितरण कंपनीचं उपकेंद्र ताब्यात घेतील असा इशारा आडम मास्तर यांनी अधीक्षक अभियंता सुनील माने यांना दिला. या आंदोलनात विल्यम ससाणे, मुरलीधर सुंचू, वसीम मुल्ला, बापू साबळे, रफिक काझी, हसन शेख, अप्पाशा चांगले, अफसाना बेग, बालाजी तुम्मा, बालाजी गुंडे, नागेश मेहत्रे, अंबादास बिंगी, बजरंग गायकवाड, अमित मंचले, प्रकाश कुराडकर, अंबादास गडगी, नरेश दुगाणे, बाबू कोकणे, विजय हरसुरे, बाळकृष्ण मल्याळ, वीरेंद्र पद्मा, रहीम नदाफ, राजेश काशीद, नितीन कोळेकर, अस्लम शेख, जुबेर सगरी, अबू हुरेरा, प्रशांत चौगुले, गंगाराम निंबाळकर, नितीन गुंजे, सुजित जाधव, अमीन शेख, प्रकाश कलबुर्गी, सुनील आमाटी, पांडुरंग मेहत्रे, अभिजित निकंबे, मल्लेशम कारमपुरी, किशोर झेंडेकर, सिमोन पोगुल, विजय साबळे, विजय मरेड्डी, अजय भंडारी आदींचा सहभाग होता.
तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतो, कितीही दडपशाही आमच्यावर होऊ द्या, जनसुरक्षा कायदा आणा, मिसा आणा, ए पी ए आणा, पी एम एल ए आणा, कितीही कायदे आणा, पण एक ना एक दिवस आमच्या गरीबाच्या घरामध्ये स्वर्ग आल्याशिवाय गप्प बसणार नाही. ते आणल्याशिवाय आमची लढाई चालू राहणार. लाल बावट्याचा जीव गेला तरी परवा नाही, स्मार्ट मीटर घरामध्ये बसू द्यायचं नाही. तो बसवायला आला त्याला सांगा, स्मार्ट मीटर आम्ही आमच्या घरात लावणार नाही आहे.